सदस्य ग्रामसेवक किंवा प्रत्येक विभागाचे जे जे अधिकारी आहेत या सगळ्यांना त्या गावामध्ये घेऊन जायचं तिथल्या नागरिकांच्या लेखी स्वरूपात तक्रारी घ्यायच्या आणि त्यातून तात्काळ जे जे प्रश्न आपल्याला सोडवता येतील ते त्या ठिकाणी लगेच निर्णय द्यायचे परंतु आज जर पाहिला असेल तर कामशेत शहराचे नागरीकरण पाहता गाव मुख्य बाजारपेठ आणि त्याच्या आजूबाजूला ज्या मोठमोठ्या कॉलन्या उभ्या राहिल्या आहेत त्याचं नागरीकरण वाढत असताना निया। निया। जर कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही ज्यांनी घरं बांधलेत त्यांचे देखील प्लॅन सँक्शन नाही आहेत असं देखील काही मंडळी अधिकाऱ्यांनी या ठिकाणी मला सांगितलं जर सँक्शन प्लॅन असेल तर रस्ते असतील तिथली ड्रेनेजची व्यवस्था असेल तिथली एसटीपीची व्यवस्था असेल या सगळ्यांकरता देखील जागा सोडल्या गेलेल्या असत्या परंतु जशी जागा मिळेल किंवा जशी आपली ऐपत आहे तसं कुणी अर्धा गुंठा कुणी एक गुंठा घेऊन घरं बांधलीत त्यांना पाणी मिळालं पाहिजे याकरता मागच्या तीन वर्षापूर्वी पूर्वी आम्ही सात आठ कोटी रुपयाची पाणी योजना मंजूर केली त्याचं काम सत्तर ऐंशी टक्के झालं ठेकेदारांनी अधिकाऱ्यांनी त्या योजनेचा भाट्यवस केलेला आहे कारण मुदतीत ते काम जर पूर्ण झालं असतं तर आज कामशेठ नगरीतल्या जवळपास नव्वद टक्के लोकांना पाणी मिळालं असतं त्यावरती सुद्धा आता आम्ही काही दुसऱ्या ठेकेदाराला ते काम देऊन काही भागातलं पाईपलाईन जॉईंट करण्याचं काम राहिलेले ते पूर्ण करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत कचऱ्याच्या बाबतीत सुद्धा अजून ट्रॅक्टर्स किंवा कचरा उचलणाऱ्या गाड्या आणि मॅन पॉवर वाढवण्याकरता आज निर्णय दिलेले आहेत दहा तारखेपर्यंत संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि तिथल्या कर्मचाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आपण जर कचरा गावचा व्यवस्थित केला नाही तर आम्हाला जो निर्णय घ्यायचा तो आम्ही घेऊ त्याच पद्धतीने पाण्याच्या बाबतीत एक स्टेप वाईज टप्प्या वाईज ज्या ज्या भागाला पाणी आम्हाला लगेच चालू करता येईल तिथलं काम सुरू करून फेज वाईज पाणी सुरू करण्याचा निर्णय केलेला आहे आणि महत्वाचं म्हणजे लाईटची देखील मोठी समस्या होती लाईटच्या बाबतीत मागच्या काही दिवसापूर्वी पुण्याचे प्रमुख असलेल्या काकडे साहेबांकडे बैठक घेतली कामशेट असेल कुदगाव असेल काने किंवा वडगाव या भागातला जो फिडर आहे त्या फिडरवरती आपल्या मालपाणीचं जे आपण मालपण कुर्लं गाव मुंडा मुंडावरच्या इथं देखील त्यांचा जो फिडर उभा त्यांनी सबस्टेशन उभं केलं आहे त्या दोघांच्या याच्यातनं कसा आपल्याला व्यवस्थित सप्लाय देता येईल त्या बाबतीत आम्ही निर्णय घेतलेला आहे कामं झालीच पाहिजे हा माझा देखील मानस आहे किंवा सर्व प्रशासकीय यंत्रणेचा आहे आणि त्याकरता आम्ही जी जी काम आज नागरिकांनी सांगितली ती प्रत्यक्षात आता जाऊन देखील पाहणार आहे आणि त्यावरती कसे निर्णय घेता ते बघूया आपण नागरिकांच्या समस्यावरती ग्रामसेवकाला म्हणजे त्यांची कामगोडी केलेली आहे स्थानिक बॉडी आहे त्यांचा पण रोल येतो ना मी तुम्हाला, तुम्हाला सांगतो ग्रामपंचायत सरपंच असो ग्रामपंचायत सदस्य असो ग्रामसेवक असो किंवा आमदार म्हणून मी असेल आमची सगळ्यांची नैतिकता किंवा आमची जबाबदारी आहे कुणी टोलवाडोलवी करायचं कारण नाही आणि कुणी एकमेकावर खापर फोडायचं कारण नाही जो कोणी याच्यामध्ये दोषी असेल काम करण्यामध्ये कुचरपणा करत असेल त्याला मी कुणालाच पाठी घालणार नाही अजिबात नाही त्यामुळं ज्याला निवडून दिले त्यांनी त्याचं काम करावं जर काम केलं नसेल तर मी स्पष्टपणे सांगितलं येणारा आगामी निवडणुकीमध्ये मतदान मागायला येतील त्याला याला धडा शिकवा मी आहे नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी येत आहे स्थापना संदर्भामध्ये पोलीस कमिशनरांचा फोन आला होता त्यांनी डीसीपी म्हणजे डीजीकडनं ही ऑर्डर झालेली आहे राज्याचे गृह राज्यमंत्री योगेजी कदम साहेबांनी जे आश्वासित केलं होतं त्या अनुषंगाने डीसीपी या एसआयटीचे प्रमुख आहेत एक एसीपी एक पी आय दोन ए पी आय आणि पाच का चार कदरी सहा कॉन्स्टेबल आहेत अशा पद्धतीने एस आय एसआयटी गठीत केली आहे बघूया आता सगळ्या गोष्टी आज जाहीरपणे बोलणं योग्य नाही परंतु मला जी काय माहिती मिळालेली आहे ती मला पोलीस विभागाला गुप्तचर विभाग किंवा त्यांचे जे कोणी आता विचारणा करतील त्यांच्या समोर मी ती देईल समाधानी समाधानी आहात यासाठी आताशी कठीत झाली आहे माझ्याकडे जी माहिती आहे ती माहिती मी दिल्यानंतर ते सुद्धा किती खोलात जातील आणि त्यातून काय निष्पन्न होते ते शेवटपर्यंत तर त्यांनी योग्य तपास केला तर मी समाधानी असणार आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक हो ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट्ससाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या